नमस्कार मंडळी, तर मी क्रिशाची मम्मी. तुम्ही म्हणाल हे काय करत होते, ते कापड कापून देत होते. माझ्या मुलीला ड्रॉइंग काढायची होती ना, ठसे कामाची ड्रॉइंग काढायची होती. आणि ती मला बोलली, मम्मी तू माझं स्टेटसवर ठेवत नाही का गं माझा ड्रॉइंग, माझी मैत्रिणीची तर मम्मी ठेवते. म्हटलं बाई ठीक आहे, माझ्याकडं नंबरच नाही कोणाचे, ते सॉफ्टवेअर मारलं नंबर गेले, त्यामुळं मला कोणी कॉल करत नाही, मी कोणाला कॉल करत नाही. आपण आपलं जग आपण आनंदी राहायचं. मग ठीक आहे म्हटलं, आता यूट्यूबला चला तुमच्याशी शेअर करते, तुम्हीच माझी फॅमिली आता, त्यामुळं मग मी असं तिचं व्हिडिओ बनवला आणि तुमच्यासोबत शेअर करते. तर हे असे ठसे काम ड्रॉइंग करत होते. आणि इकडं आमची क्रिशा मॅडम अशी झोपलेली होती मस्त निवांत. आणि मग इकडं चाललेलं होतं, तिने येल्लो कलर घेतला आणि आकाशी कलरला असा ग्रीन कलर केला आणि असं मस्त ठसेच काम करत होते. आता हे लसणाने असं ठसे काम करत होती. आणि नंतर तिने मिरची पण घेतली होती आणि मस्त मिरचीने पण कलर केला. आणि हा ते ख्रिसमसचं पण सांगितलेलं होतं ना सरांनी, मग ते ख्रिसमसचं पण करायला घेतलं होतं. असं बोटाने कलर करत होती. काय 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 वापरलं त्या पोरीने, अख्खा दिवस त्या कलरमध्ये घातला. म्हटलं तिच्या आनंदासाठी एक व्हिडिओ बनवा, प्लीज तिच्या मेहनतीला सपोर्ट करा आणि कमेंट करा कशी वाटली तिची ड्रॉइंग. तर हे असं मस्त तिथे फुलाला कलर करत होती, काय कशा कापूस वगैरे काय काडी वगैरे काहीतरी घेतलं होतं तिने आणि खूप मेहनत केली माझ्या पोरीने. असं मिरची वगैरे केलं. सरांनी सांगितलं ब्रश नाही वापरायचा तर नाही वापरला, असं ते बोटानी वगैरे केली. तर कशी वाटली ड्रॉइंग मला सांगा, नक्की कमेंट करा. तर थोडंसं राहिलेलं होतं अनकम्प्लीट, ते ती कंप्लीट करत होती. सूर्य वगैरे चिमणी पाखरं काय असेल ते सगळं करायचं होतं ना. म्हणे मम्मी खूप छान आली पाहिजे माझी ड्रॉइंग, शाळेत ना माझा नंबर आला पाहिजे. म्हटलं तू मेहनत केली तर नक्कीच येईल तुझा नंबर. आणि मग असं इकडं ख्रिसमसचं पण काढलं होतं सँटा वगैरे. आणि त्या हे बघा माझ्या मुलीचे ड्रॉइंग वाईज दाखवते मी तुम्हाला आता. तर ही अशी ड्रॉइंग वही आहे, तिचं म्युझिक वगैरे तिच्या म्हणजे स्कूलमध्ये प्रिन्सिपलने पण चेक केली तिची वही आणि तिथं सही वगैरे पण दिलेली आहे. हे असं मस्त तिने ड्रॉइंग काढले, किलबिल काय कृष्णाचंच थोडं जमलं नाही, तिला कंटाळा आला होता ना, त्यामुळं मग असंच तिने टाईमपास म्हणून काढलं होतं कंटाळामुळं. आणि हे बाकीचे खूप छान काढले, मस्त ड्रॉइंग काढलेली आहे. आणि मग नंतर हे असं सरांनी तिला इकडं सही वगैरे दिलेली होती प्रिन्सिपलनं, तिला लय आनंद झालेला होता. आणि ही ड्रॉइंग खूप आवडली म्हणे मम्मी मला खूप छान आली. आणि इकडं मग असं क्रिसमसचं तिचं चाललेलं होतं ड्रॉइंग वगैरे करायचं. तिने कलर पण असे वेस्ट नाही केले, ते कलर वगैरे मिक्स करून काय काय बनवलं. आणि असं खूप बचत करते माझी पोरगी, खूप समजूतदार आहे. आणि असं मस्त क्रिसमसचं ड्रॉइंग काढली, सँटा बनवला, परत तिकडं ते काय बनवलं होतं गिफ्ट वगैरे, असं झाड मस्त कलर वगैरे केलं छान. आणि कशी वाटते बघा आता माझ्या मुलीची ड्रॉइंग, आणि मला कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे तिला मी सांगते मग छान वाटले की नाही तर. आणि प्लीज माझ्या क्रिश हिच्या शौर्याच्या आदितीच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल. Bye bye.